Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बोरगावच्या विकासकामाला गती, आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नाने तीन कोटी दहा लाखाचा निधी मंजूर. बोरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार सौ शशिकला जोल्ले आणि माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नांना यश आले असून शासनाच्या अल्पसंख्याक निधीतून बोरगाव येथे विविध विकासकामांसाठी तीन कोटी दहा लाख रुपयांचा विक्रमी निधी मंजूर करण्यात आला आहे. या संदर्भात विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी माहिती दिली. बोरगाव येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते म्हणाले की, निपाणीनंतर बोरगाव हे मोठे शहर म्हणून ओळखले जाते. येथे मूलभूत सुविधांसह नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी जोल्ले दाम्पत्य सातत्याने प्रयत्नशील आहे. बोरगावच्या विकासासाठी अधिकाधिक निधी मिळावा यासाठी आपण आमदारांकडे मागणी केली होती आणि त्यांनी यावर सकारात्मक प्रतिसाद दिला. यामध्ये वार्ड क्रमांक अकरा सीसी रस्ता व गटार निर्मितीसाठी एक कोटी वीस लाख, वार्ड क्रमांक बारा सीसी रस्ता व गटार निर्मितीसाठी पन्नास लाख, वार्ड क्रमांक एक विविध गल्ल्यांमध्ये सीसी रस्ता व गटार निर्मितीसाठी एक कोटी, गांधी चौक यल्लम्मा मंदिर जीर्णोद्धार पाच लाख, जलधारा हनुमान मंदिर दुरुस्ती पाच लाख. या सर्व विकास कामांचा उद्घाटन समारंभ उद्या शुक्रवार सात मार्च रोजी संध्याकाळी पाच वाजता आमदार शशिकला जोल्ले यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन शरद जंगटे यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेला शिशु आईदमाळे, अजित तेरदाळे, जितेंद्र भोजे, बबन दे रेंदाळे, शंकर गुरव, अजित कांबळे, अमोल पाटील, मोहपती खोत, महादेव आदिमाळे, कल्लू चिपरे, महादेव मडिवाळ, भरत पाटील, सर्जेराव धनवडे, जितेंद्र अम्मनावर यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
रुपयाची निधी, परत वार्ड नंबर बारामध्ये पन्नास लाख रुपयाची निधी व वार्ड नंबर एकमध्ये एक कोटी तीस लाखाची निधी, असं टोटल तीन कोटीचं कामाचं विकास कामाचं निधी मंजूर झालेलं आहे. अण्णा वहिनींच्या विशेष प्रयत्नातून झालेला आहे. आणि अण्णा वहिनींचं हिच्यामागं पण फार मोठं बोरगावसाठी विशेष प्रे म्हणजे विशेष लक्ष आहे. इथून पुढं पण अण्णा वहिनींच्या मार्गदर्शनाखाली जे गावातली कामं राहिले असतील ते अण्णा वहिनींच्या नजरेस आणून आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.